दिवाळीनिमित्त आदिला नदी व परिसर संवर्धन कृती समितीच्या वतीने आदिला नदी दीपोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात रविवारी पार पडला. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील आदिला नदी व परिसर संवर्धन कृती समितीतर्फे रविवारी सायंकाळी आदिला नदी दीपोत्सव हा आगळावेगळा सांस्कृतिक सोहळा साजरा करण्यात आला. हरिभक्त पारायणकार लक्ष्मण महाराज चव्हाण यांच्या हस्ते जलपूजन व नदी आरतीने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शेकडो दिव्यांच्या प्रकाशात नदीकाठ उजळून निघाला आणि भक्तिमय वातावरण निर्माण झाले. या उपक्रमातून नागरिकांमध्ये नदी संवर्धनाची जाणीव निर्माण करण्यासह परंपरा आणि संस्कृतीचे जतन करण्याचा संदेश देण्यात आला. यावेळी समितीचे अध्यक्ष राजकिरण चव्हाण यांनी नदी म्हणजे आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग असे सांगत संवर्धनासाठी सर्वांनी पुढे येण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला डॉक्टर उत्कर्ष वैद्य, निलेश कांबळे, बालाजी रोडगे, सुहास नारायणकर, राजू बारगजे, शिवाजी सानप, संजय तिरेकर आदी मान्यवरांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. अनेक बाळगोपाळांचेही या दीपोत्सवाच्या कामी सहकार्य लाभले. नदी वाचवा, संस्कृती जपा हा संदेश देत दीपोत्सवाचा समारोप झाला.